गेल्या काही दिवसापासून इगतपुरी तालुक्यात बिबट्याची दहशत पसरली होती. नागरिकांची भीतीने गाळण उडाली होती. वन विभागास ठिकठिकाणाहून बिबट्याचे दर्शन अथवा हल्ल्याच्या घटनांची माहिती मिळत होती. त्यानुसार वन विभागाचे अधिकारी केतन बिरारीस यांच्या नेतृत्वाखाली ठिकठिकाणी पिंजरे लावण्यात आले. नुकतेच राहुलनगर येथील दुर्गादेवी टेकडा येथे लावण्यात आलेल्या पिंजऱ्यात बिबट्या अडकल्याने त्यास वन विभागाने ताब्यात घेतले. पिंजऱ्यात अडकलेल्या बिबट्यास पाहण्यासाठी बघ्यांनी गर्दी केली होती. गेल्या काही दिवसापासून इगतपुरी तालुक्यातील विविध भागातून बिबट्याच्या हल्ल्याची बातमी येऊ लागली. अनेक ठिकाणी बिबट्याच्या हल्ल्यात पशुधनाच्या मोठ्या प्रमाणावर नुकसानी झाल्याने नागरिकांच्या मागणीनुसार इगतपुरी येथील वनपरिक्षेत्र अधिकारी केतन बिरारीस यांच्या मार्गदर्शनाखाली ठिकठिकाणी पिंजरे लावण्यात आले. त्यात शुक्रवार दिनांक सोळा सप्टेंबर रोजी राहुलनगर येथील दुर्गादेवी टेकडी परिसरातील पिंजऱ्यात बिबट्या अडकल्याची बातमी वनविभागास मिळाली. त्यानुसार त्यांनी तेथे धाव घेतली. तोपर्यंत बघ्यांची गर्दी बिबट्या पाहण्यास उसळली होती. यावेळी वन परिमंडळ अधिकारी भाऊसाहेबराव यांच्या नेतृत्वाखाली वनरक्षक स्वाती लोखंडे, गोरख बागुल, फैजल अली सय्यद, वनमजूर दशरथ निरगुडे, गोविंद बेंडकुळे, भुरू दोंडगे, धोंडीराम पडेकर, पुंजाजी कोरडे, अर्जुन मदगे आदींनी पिंजऱ्यात अडकलेल्या बिबट्यास ट्रॅक्टरच्या साहाय्याने रस्त्यावर आणून इगतपुरी येथील वनविभाग कार्यालयात नेले. यानंतर अजून काही बिबटे पिंजऱ्यात अडकतात का यासाठी प्रयत्न करण्यात येत आहे. एस एन न्यूजसाठी शहाबाद शेख.